मागं नवस बोललो होतो खंडेरायाचरणी. अनेक वर्षापासून हा जो संघर्ष चाललेला आहे, हा संघर्ष मिटावा आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं, आपण असं नवस बोललो होतो. तिथं प्राणप्रतिष्ठा झाली होती, त्यावेळेस महाराज आपण मोठी पूजा केली होती खंडेराय दारामध्ये. तिथला भंडार तिथं आपण नेला होता प्राणप्रतिष्ठेला. का पोपटराव, बरोबर आहे का नाही? आणि आज मोठा योग आहे, तिथलं श्री क्षेत्र अयोध्येचं आमंत्रण मार्तंड देवस्थान स्वतःला आलेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्. ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. सर्वमंगलमंगल्ये नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हा, ठेवा. तिथे लावा ना.
बोलो सियावर रामचंद्र की जय. जय श्री राम. जय श्री राम. जय जय श्री राम. जय जय श्री राम. येळकोट येळकोट. जय मल्हार.
भारत माता की
जय.
नमो चंद्रमार्तंड हो गणधारी, उभारे दुरीला असे सौख्यकारी. लहारी जगदानंदं त्रिपुरारी जगद्गुरु मणिमहाळसाकंठं वन्देऽहं कुलदैवतम्. धर्मवते हर्षवते वाग्मिने ज्ञानरूपिणे कलिदोषविनाशाय मार्तंडाय नमो नमः.
येळकोट येळकोट.
संस्थान या सर्वांना तिथून अयोध्येवरनं जे राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, तिथून निमंत्रण आलंय, हे खंडेराया तो स्वीकार करावा आणि असं तुम्ही तिथं अयोध्येला स्वतःहून हजेरी लावावी, असं सगळं भाविकांच्या वतीने, म्हणजे ग्रामस्थांच्या वतीने, सगळे पुजारी सेवक असतील, देवस्थानचे विश्वस्त असतील व सर्व समाजाच्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला निमंत्रण देत आहे. सदानंद.
जय श्रीराम. जय श्रीराम.